तुम्ही कधी उपवासाची पुरणपोळी खाल्ली आहे का? तर नसेल खाल्ली तर एकदा अशी पुरणपोळी नक्की बनवून बघा. नमस्कार, मी अश्विनी पुन्हा एकदा तुमचं एका नवीन रेसिपीमध्ये स्वागत करते. रेसिपी खूप साधी सोपी आहे आणि अगदी कुणालाही जमेल इतकी सोपी आहे. तर आज की नाही आपण उपवासाची पुरणपोळी बनवणार आहोत. आषाढी वारी जवळ आलेली आहे, तर मस्त अशी आषाढी एकादशी निमित्त आज आपण उपवासाची पुरणपोळी बनवूयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कुठेही स्किप करू नका. तर सर्वात आधी आपण पोळी बनवण्यासाठी कणिक भिजवून घेऊयात. इथे बघा मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये तुम्हाला राजगिऱ्याचं पीठ मिळतं. तर दोनशे ग्रॅम मी राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर राजगिऱ्याचं पीठ नसेल ना तर राजगिरा तुम्ही बारीक करून की नाही त्याचं पीठ बनवू शकता तुम्ही. तर इथे बघा दोनशे ग्रॅम मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं, मी विकत पीठ आणलेलं आहे. आता आषाढी एकादशी आहे त्यामुळे तुम्हाला राजगिऱ्याचं पीठ कुठल्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये मिळून जाईल. आणि थोडंसं एक दोन चमचे पीठ मी की नाही बाजूला ठेवलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा साजूक तूप घालत आहे मी. तूप मी गरम करत नाही, असंच एक चमचा घालून घेते. पिठाला पूर्णपणे तूप आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेलही वापरू शकता, एक दोन चमचे तेलाचा वापर करू शकता. इथे की नाही आता मी पाणी गरम करून घेतलेलं आहे, किंवा तुम्ही कोमट पाणी घ्या, मी थोडंसं गरम करून घेतलेलं आहे. राजगिऱ्याच्या पिठाला की नाही चिकटपणा कमी असतो, त्यामुळे इथं गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. गरम पाणी करूनच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळही नाही मळायचं आणि खूप जास्त घट्टही नाही मळायचं आहे. आणि पाणी थोडं थोडं घालायचं आहे, एकदम जास्त घालायचं नाही आहे. इथं मी घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे. नेहमीच आपण उपवासाची भाकरी, उपवासाचा पराठा म्हणा, उपवासाचे थालीपीठ खातो, तर एकदा तुम्ही उपवासाची अशी पुरणपोळी बनवून बघा, खूप मस्त होते आणि करायला तर खूप सोपी आहे आणि पटकन होते, बिलकुल वेळ लागत नाही. इथे बघा मी घट्टसर कणिक मळून घेतलेली आहे आणि एक दहा मिनटं कणिक झाकून ठेवते आता मी, पाच ते दहा मिनटं. इथे की नाही आता आपण पुरणपोळीसाठी लागणारं सारण करूयात तयार. तर इथे मी एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे. आपल्याला शेंगदाणे की नाही मीडियम गॅसवरती छान असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. इथे बघा मस्त असे शेंगदाणे भाजलेले आहेत आणि पूर्णपणे थंड करून घेतलेत मी शेंगदाणे भाजून. आणि ज्या वाटीने शेंगदाणे मोजून घेतले आहेत ना त्या वाटीने अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे मी. एक वाटी शेंगदाणे आणि अर्धी वाटी गूळ. जर तुम्हाला जास्त गोड पोळी हवी असेल ना तर तुम्ही गुळाचं प्रमाण वाढवू शकता इथे. तर आता की नाही हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. गूळ आणि शेंगदाणे एकदम बारीक करून घ्यायचं आहे. शेंगदाणे थंड झाल्यानंतरच बारीक करायचे आहेत, गरम गरम करायचे नाही आहेत. इथे बघा मस्त आपलं पुरणपोळीचं सारण तयार झालेलं आहे. आता इथं लगेच आपण पुरणपोळी करायला घेऊया, उपवासाची पुरणपोळी.
तर एक छोटासा उंडा घेतलेला आहे मी, छान असं चोळून घ्यायचा आहे, थोडासा सॉफ्ट करायचा आणि लाटून घ्यायचा आहे. बघा मी दाखवल्याप्रमाणे थोडीशी कणिक ही जी असते ना चिकट कमी असते, त्यामुळे थोडीसं चिरू शकते पोळी. त्याला छान असं उंडा करून सॉफ्ट करून मी एक छोटीशी लाटी करून घेतलेली आहे. आणि आता यामध्ये की नाही जसं मोदक भरतो की नाही आपण तसं सारण भरून घेत आहे. बघा इथे मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. लगेच बेलण्याने ही पोळी लाटायची नाही आहे आपल्याला, थोडं हाताने आपल्याला थापून घ्यायची आहे, नाहीतर लगेच तुम्ही जर बेलण्याने लाटायला गेला ना चिरू शकते. तसं तर पीठ लावायची गरज नाही आहे, पण मी थोडंसं पीठ लावलेलं आहे. तर इथे बघा थोडंसं पीठ लावून बोटाच्या साहाय्याने मी थोडासा गोल शेप देते पोळीला. जितकं तुम्हाला हाताने थापता येईल ना तेवढी ही पोळी थापून घ्यायची आहे हाताने आणि मगच बेलण्याने लाटायची आहे. तर अलगद अशी लाटायची आहे, खूप दाबून जर तुम्ही लाटलं ना तर लगेच ही पोळी फुटते. तर बघा किती छान अशी ही पोळी आपली लाटून तयार झालेली आहे. जितकं जमेल तितकी पातळ मी ही पोळी लाटून घेते. तुम्ही की नाही तर आपण जे शेंगदाणे आणि गुळाचा वापर केलेला आहे ना त्याच्याऐवजी की नाही तुम्ही खवा वापरू शकता. खवा आणि गूळ सारण म्हणून तुम्ही खव्याचा वापर करू शकता. इथे गॅसवरती तवा गरम झालेला आहे आपला, थोडंसं तूप लावून घेतले. तेल किंवा तूप दोन्ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार लावू शकता. तर लगेच आपण ही पोळी भाजून घेणार आहोत. अलगद अशी भाजायची आहे. हे पीठ खूप नाजूक असतं, लगेच तुटते ही पोळी. तर बघा इथे मस्त अशी मी आपली उपवासाची पुरणपोळी भाजून घेत आहे. जर तुम्हाला शेंगदाणे आणि गूळ आवडत नसेल ना तर तुम्ही इथे की नाही खवा आणि गूळ किंवा खवा आणि साखरेचाही वापर करू शकता. खवा आपल्याला गुळामध्ये थोडासा मेल्ट करून शिजवून घ्यायचा आहे किंवा मग साखर घालून खवा शिजवून घ्यायचा आणि थंड झाल्यानंतर पोळीमध्ये सारण म्हणून खव्याचा वापर करू शकता. पण मी पटकन आपलं घरात जे सामान होतं ना त्यातूनच ही पुरणपोळी बनवलेली आहे उपवासाची. तर मस्त अशी आपली ही पोळी भाजून तयार झालेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा. इथे बघा मस्त अशा आपल्या ह्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत उपवासाच्या. मी चार पोळ्या केलेल्या होत्या, पण माझ्या मुलांनी व्हिडिओ बनवायच्या आधीच खाऊन घेतलेल्या आहेत, तर दोन राहिलेल्या होत्या, तर त्याचाच मी तुम्हाला आता लास्टचा व्हिडिओ दाखवते. बघा किती सॉफ्ट झालेली आहे, लगेच तुटते, खूप सॉफ्ट होते आणि एकदम खुसखुशीत होते. तर मस्त अशी आपली ही उपवासाची पुरणपोळी तयार झालेली आहे बघा तुम्ही. तर एकदा की नाही ही उपवासाची पुरणपोळी नक्की तुम्ही बनवून बघा, खूप सोपी आहे बनवायला. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.